साजगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अजित देशमुख यांनी आत्करगांव पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली होती. गावभेट दौरे करून गाठीभेटी सुरू केल्या होत्या. मात्र निवडणुकीत कोणत्या पक्षातून लढणार हे गुलदस्त्यात असतानाच उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी धाकटी पंढरीच्या मंदिरात माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाहीर पक्षप्रवेश केला. त्यानंतर जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार श्रद्धा साखरे यांच्याबरोबर जोरदार शक्तीप्रदर्शन करत आत्करगाव पंचायत समिती गणातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. देवयानी अजित देशमुख यांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीची ताकद वाढली असून दोन्ही उमेदवारांचा विजय निश्चित असल्याची चर्चा आहे. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, आत्करगाव जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार श्रद्धा साखरे, खानाव पंचायत समिती गणाचे उमेदवार भूषण पाटील, संजय कडव, भरत पाटील, जयवंत पाटील, अजित देशमुख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर देवयानी देशमुख यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला आहे. आत्करगाव पंचायत समिती गणातील सर्व गावांमध्ये गावभेट दौरा केला आहे. यावेळी सर्वच ठिकाणी त्यांचे जोरदार स्वागत केले गेले. महिला आणि नागरिकांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. माझे पती यांचा दांडगा जनसंपर्क असल्यानेच त्यांच्या नावाने माझी ओळख झाली आहे. माझे पती हीच माझी ओळख असल्याचे देवयानी देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
दादांनी जे काम केलं त्या कामाचा मला अनुभव आहे. ते गोरगरिबांची कशी सेवा मदत करतात किंवा विकास कामं कशी केलेली आहेत, महिलांचे प्रश्न कसे सोडवले आहेत, हे मी जवळून पाहिलेले, अनुभवलेले आणि मला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. कारण मी जेव्हा जेव्हा गावोगावी गेले तेव्हा माझं चांगल्या पद्धतीत स्वागत केलं गेलं, औक्षण केलं गेलं घरोघरी. मला अजितदादांची पत्नी असं तुम्ही म्हणजे प्रत्येकाने विचारलं. मला तेव्हा खूप अभिमान वाटला की माझ्या पतीचं म्हणजे जे काम करण्याची पद्धत आहे ती खूप चांगली आहे आणि त्याचा फायदा मला नक्कीच होणार आहे, कारण त्याचं यश मला आत्ता मिळणार आहे 5 तारखेला. आज आम्हाला एवढ्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, त्यातच मला आशीर्वाद मिळाला, त्यात मला यश समोर दिसतंय की आमचा हा विकास नक्कीच आहे. धन्यवाद.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.